नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी वालाची रश्श्यावाली भाजी बनवणार आहोत. वेगळ्या पद्धतीने खूप छान लागते, करून बघा. शेंगदाणे छान भाजून घेतलेले, कमी गॅसवरती साल काढून घ्यायची आहे. धने घेतलेले, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण घेतलेले आहे. बघा मसाल्यामध्ये हा मसाला आपल्याला थोडासा जाडसर वाटायचा आहे. चालू बंद चालू बंद मिक्सर करून मसाला वाटायचा आहे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर ठेवायचा थोडा. खूप छान ही रस्स्यावाली भाजी तयार होते. नक्की करून बघा एकदा, नक्कीच तुम्हाला आवडेल मैत्रिणींनो. तर वालाच्या गावठी मस्त खूप अशा हिरव्यागार शेंगा होत्या, छान अशा साफ करून घेतलेल्या आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. गावठी वाल असतात ना, त्या वालाच्या शेंगा आहेत त्या. तर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं, तेल एकदम कडकडीत गरम करायचं मैत्रिणींनो. तर भाजी छान बनते बघा तुम्ही एकदा करून. तेल एकदम कडकडीत गरम झालं ना, त्याच्यावरती आपल्याला शेंगा टाकायच्या आहेत. इथे कांदा टोमॅटोचा बिलकुलही वापर करायचा नाही, आपण कांदा टोमॅटो वापरलेलाच नाही आहे. अशी भाजी बनवून बघा, खूप छान लागते. आता आपण ज्या वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून ठेवलेल्या होत्या त्या तेलावरती टाकायच्या आहे. एक मिनिटभर आपल्याला या शेंगा तेलावरती व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तर आता मी या शेंगा परतून घेते बघा. तुम्ही ही रश्शावाली भाजी शेव म्हणजे याच्या शेंगांची रश्शावाली भाजी बनवली ना मैत्रिणी, खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भाताबरोबरही गरम गरम खाऊ शकता, मस्त लागते एकदम. आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते. आता आपण जो मसाला बघितला तो मी वाटून घेतलेला आहे जाडसर. आता तो मसाला मी टाकून घेतलेला आहे शेंगांवरती. हळद टाकून घ्यायची आपल्याला, चिमटीभर हळद वापरायची, ते छान रश्श्याचा मस्त असा कलर दिसतो. त्यानंतर आपल्याला आता हा मसाला शेंगांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मी परतून घेते. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून, देशातून बघतात नक्कीच मैत्रिणींना कॉमेंट करा मला, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर मिनिटभर शेंगा मी परतून घेते आहे. नक्की मैत्रिणींनो तुम्ही करून बघा, खूप छान लागते ही रश्श्यावाली भाजी. तर आमच्या नाशिककडे बनवली जाते आणि एकदम टेस्टी लागते. तर बघा आता शेंगा छान आणि कलर आहे ना मैत्रिणींनो, हिरवाच्या हिरवा तशाचा तसा राहतो. तर म्हणून आपल्याला मसाला वरून टाकायचा आहे. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर मिनिटभर परतून घेते. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. खूप घट्ट नाही, थोडंसं पातळ बनवायचं म्हणजे रस्सा छान उतरतो, आपल्याला भाकरीसोबत खायला होतो. तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि या शेंगा लगेच शिजल्या जातात, जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजल्या जातात. आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं.
आता मिक्स झालेलं आहे. रशाचा कलर बघा, आपण कोथिंबीर वापरले वापरलेली आहे आणि त्यात ही शेंगा पण एकदम अशा मस्त हिरव्यागार होत्या. तर बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल, नक्की करून बघा, एकदा करून बघा तुम्ही. म्हणजे तुम्ही शेंगदाणे वापरत नसाल, तुम्ही कोणाकोणाकडे सुकं खोबरं वापरतात किंवा ओलं खोबरं वापरतात, शेंगदाणे बिलकुल वापरत नसेल तर नक्कीच ही शेंगदाणे लावून रशावाली भाजी तुम्ही एकदाच बनवून बघा, परत परत तुम्ही नक्कीच बनवून खाल. तर इथे आपली मस्त अशी रशावाली भाजी झटपट तयार आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.